नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या ह्या भागात आपण घेणारे नाशिकच्या गोदा आरतीचं दर्शन आणि ह्याबद्दल आपल्याला माहिती सांगणारे नाशिकचाच आपला छोटा बालमित्र आरव मैड. ही माहिती, सुरुवातीची माहिती ऐका त्याच्याच तोंडून, एपिसोड पूर्ण बघा.
नगरी नगरीच्या व्ह्युअर्सला आरवचा नमस्कार. आम्ही इकडे आलेलो आहे पंचवटी परिसरात. इकडे थोड्याच वेळी आपण गंगा आरती पाहणार आहोत. गंगा आरती इकडे होणार आहे आता दूध तोडणे मारुतीची तिकडं.
चला.
तुम्ही पाहू शकता गंगा आरती 7 वाजता असते. हे दूध तोडणे मारुती, याला दोन चेहरे आहे. पहिला चेहरा काळाराम मंदिरच्या तिकडे जातो आणि दुसरा चेहरा लक्ष्मीनारायण मंदिरच्या तिकडे जातो. पाहू शकता
बर, दुसरा. हां हां,
मारुतीचा दुसरा चेहरा हा चिडलेला असतो राक्षसाचा आणि दुसरा चेहरा मारुतीचा प्रणाम करायचा असतो.
अच्छा
हो, तो काळाराम मंदिरच्या तिकडे आहे आणि हा लक्ष्मीनारायणच्या तिकडे आहे.
अच्छा, हा इकडे चिडलेला चेहरा आहे आणि तिकडे प्रणाम करताना आहे.
ए गार्गी, goda आरती तुम्ही पण करू शकता. हिचा कोर्स असतो 7 दिवसाचा.
बर,
ते कोर्स पूर्ण केल्यावर तुम्ही आरती करू शकता. मोफत कोर्स असतो तो.
अरे बापरे, कुठं असतो तो?
तो इकडे पंचवटीला होत असतो तो. इकडे नोंदणी करायची काउंटर असतो तिकडं, तिकडे नाव द्यायचं, मग गंगा आरतीसाठी रजिस्टर करायचं. मग तो कोर्स मी नाशिक करे.
अच्छा, तुला कसं काय माहिती एवढं? अरे बापरे. दर्शक हो, आरवने जी माहिती सांगितली त्या माहितीला आपण आणखी विस्ताराने जाणून घेऊ. नाशिकच्या रामकुंडावरची ही goda आरती ज्या कारणाने सुरू झाली त्याचं मूळ प्रेरणास्त्रोत होतं वाराणसीमध्ये होणारी गंगा आरती. आणि मग अशाच प्रकारची गंगा आरती जिला नाशिकमध्ये goda आरती म्हणतात ती सुरू झाली. आता मूळ जी जगप्रसिद्ध गंगा आरती आहे ती सुरू झाली 1916ला हरकी पौडी इथल्या जगप्रसिद्ध गंगा आरतीच्या स्वरूपात. पंडित मदन मोहन मालवीय यांनी ती सुरू केली होती आणि तेव्हापासून श्री गंगा सभा गंगा आरतीचं आयोजन दिवसातून दोनदा करतं. सूर्योदयाच्या वेळी मंगला आरती आणि सूर्यास्ताच्या वेळी शृंगार आरती. महाराष्ट्रातली जी गोदावरी नदी आहे ती नाशिकमधून वाहते आणि ही भारतातली सगळ्यात लांब नदी आहे दुसऱ्या नंबरची. नाशिकच्या त्र्यंबक इथं उगम पावते आणि तिला दक्षिण गंगा किंवा दक्षिणेची गंगा असंही म्हणतात.
नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावर goda आरतीसाठी हजारोंच्या संख्येने लोक येतात. वाराणसीतल्या प्रसिद्ध गंगा आरतीपासून प्रेरित होऊन एक लहानसा नैवेद्य म्हणून सुरू झालेली ही आरती, आणि या आरतीसाठी तुम्ही बघताय की आज शेकडो भाविक, शेकडो नव्हे तर हजारो भाविक एकत्र येतात. आता या आरतीच्या सुरू होण्याच्या मुळाकडे आपण गेलं तर आपल्या लक्षात येईल की इथं पुरोहित संघ आणि शासनाच्या रामतीर्थ गोदावरी सेवा समिती या दोन संस्थांमध्ये वाद आहे. ramkund परिसरामध्ये एकाच वेळी दोन वेगवेगळ्या आरत्या केल्या जातात आणि त्यामुळं मूळ उद्देश जो आहे की नाशिकचं ब्रँडिंग करायचं या आरतीच्या माध्यमातून, त्याला मात्र खीळ बसत असल्याचं नाशिककरांचं म्हणणं आहे. वाराणसी आणि हरिद्वारच्या धर्तीवर गोदावरीची भव्य दिव्य आरती करण्यासाठी शासनाने 11 कोटी 66 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता आणि या निधीमधून ramkund परिसरामध्ये आरतीसाठी वेगवेगळी कामं उभी राहणार होती.
भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने महर्षी गौतमांसाठी थेट सुरलोकामधून भूलोकीच्या ब्रह्माच्या आपल्या ईश्वरीय संजीवनीनं सदैव सिंचित करणारी ही सुरसरिता.
याचा उद्देश एवढाच आहे की देशविदेशामध्ये नाशिकचं ब्रँडिंग व्हावं, पण शासनाच्या निधीवरून उद्भवलेला वाद आणि त्यामुळं घडलेलं रामायण यामुळं मूळ उद्देशच बाजूला राहिला.
विंध्याचलाच्या दक्षिण भागात आहे ही दक्षिण गंगा.
मुळातच goda आरतीसाठी शासनानं गठीत केलेली रामतीर्थ गोदावरी सेवा समिती ही तिच्या पहिल्या दिवसापासून वादातीत अडकली आहे.
या गंगेच्या आसीमंतात भरल्या आहेत पवित्र स्मृती.
समितीकडून विश्वासात घेतलं जात नसल्याची तक्रार साधू महंतांसह समाजातल्या विविध स्तरातून पुढे आली होती.
भगवान शंकरांचे ब्रह्महत्या पातक ज्या क्षेत्री धुतले गेले तो पवित्र याच क्षेत्र.
तर अनादी काळापासून रामकुंडावर धार्मिक विधीचा पार पाडण्याचा हक्क किंवा अधिकार पुरोहित संघाचा या समितीलाच विरोध आहे.
ब्रह्मदेवाने पद्मासनात केलेल्या दीर्घ तपस्येने या स्थानाला पद्मनाभ आणि लक्ष्मण यांच्या सहवासाने चिरप्रतिष्ठित केले.
त्यावरूनच खरी वादाची ठिणगी पडली.
पंचवटी आणि श्रीराम हे अद्वैत इथेच निर्माण झाले.
या सगळ्या पार्श्वभूमीवर गंगेचे भक्त किंवा गोदेचे भक्त आणि नाशिककर यांचं म्हणणं एवढंच आहे की हा भक्तिभाव जपताना नाशिकच्या नावलौकिकाला धक्का लागू नये, असं राजकारण दोन्ही संघ आणि समितीने करू नये, धार्मिक ठिकाणी तरी राजकारण आणू नका, अशी कळकळीची भावना नाशिककरांकडून व्यक्त केली जात आहे.
इथल्याच प्रदेशात सातवाहन साम्राज्य गणादि संहिता, ब्राह्मणे, आरण्यके, उपनिषदे व उपवेद, न्याय, मीमांसा, षड्दर्शने ही सर्व ज्ञानांगे ज्ञानीजनांनी अभ्यासली आणि विस्तार निर्माण निवृत्तीनाथांनी या क्षेत्राची थोरवी वाढवली आणि महाराष्ट्र भवानीला दारुण भये ही साथ घातली गेली ती याच गौतमी तटावर.
आता आपण ही नाशिकची सुप्रसिद्ध goda aarti पाहूयात. नाशिकची ही goda aarti पाहताना खरं सांगायचं तर एखाद्या इव्हेंट कंपनीची आठवण यावी इतका सुंदर इव्हेंट त्यांनी आयोजित केलेला होता आणि खरोखर हा अतिशय देखणा असा इव्हेंट प्रत्येकाने पाहावा.
अवघ्या विश्वाच्या चिंतनाने प्रभू श्रीरामाकडे कल्याण मागणाऱ्या रामदासीस साता समुद्राकडील ब्रिटिश साम्राज्यात दहशत उत्पन्न करणारा स्वातंत्र्य
डोळ्यांना पाणी लावावं. तांब्यातील एक पळी पाणी उजव्या हातात घेऊन प्रथम पूजा साहित्यावर, नंतर स्वतःवर आणि सोबतच्या व्यक्तींवर शिंपडावे. उदकोपस्पर्शः स्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः. तिलक लावून घ्यावा आणि महिलांनी आपल्या हाताने हळदी कुंकू लावून घ्यावे. सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः.
धूपमाघ्रापयामि. दीपम. कापूर लावून घ्यावा आणि श्री गोदावरी मातेस कर्पूर निरांजनाने ओवाळावे. यामी. जागेवर उभे राहून स्वतःभोवती प्रदक्षिणा करावी. श्री गोदावर्यै नमः. नमस्कारान् समर्पयामि.
यजमानांना विनंती आहे, कृपया तिसऱ्या पायरीवरती स्थानबद्ध व्हावे.
मैया की। आज जब हम गोदावरी आरती में भाग लेंगे तो इसी प्रार्थना के साथ भाग लेंगे। माँ गोदावरी के सेवा में जो भी विघ्न है उसका नाश हो जाए, goda मैया प्रदूषण मुक्त हो जाए। और ये प्रदूषण क्यों हो रहा है? क्योंकि मनुष्य समाज का मन प्रदूषित है। मनुष्य समाज का मन अज्ञान से दूर हो जाए और सबको सद्बुद्धि मिले और सेवा बुद्धि मिले। ये अपने दोनों हाथ ऊपर कीजिए और हमारे पीछे भक्तिपूर्वक और राम राम हरे हरे बहुत। और हमारे सनातन धर्म का सार भगवान श्री कृष्ण गीता में अर्जुन को समझाते हैं, यान्ति मामिकाम। और जब ये फिर से ब्रह्मा जी की रात्रि हो जाती है और महाप्रलय हो जाता है तो फिर से मेरे शक्ति में सारी सृष्टि और सारे जीव जो है उनका विलय हो जाता है।
हर हर गोदे, हर हर गंगे. माता गोदावरी केवल हमारी माता नहीं, हम सब की माता है. और ये आरती केवल राम तीर्थ गोदावरी सेवा समिति की नहीं, समस्त भारतवासियों की है. हम आपको आह्वान करते हैं, जिनको भी गोदावरी आरती सेवा में भाग लेना है, आरती करना सीखना है, माँ गोदावरी को प्रदूषण मुक्त करने के लिए अपना योगदान देना है, उनको हम फ्री ट्रेनिंग देते हैं. अगर आपको आर्थिक योगदान देना है तो भी दे सकते हैं. विशेष रूप से अगर आपके परिवार में किसी का जन्मदिन हो, मैरिज एनिवर्सरी हो, पुण्यतिथि हो, कोई भी महत्वपूर्ण अवसर हो, बुक your aarti now. आप उस दिन गोदावरी आरती के यजमान बनके goda पूजन करके goda माई के आशीर्वाद को प्राप्त कर सकते हैं. इसकी सारी जानकारी हमारे goda सेवक पीछे काउंटर पे देंगे. धन्यवाद.
हर हर goda, हर हर गंगे, हर हर goda, हर हर गंगे. गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, गोदावरी भगवते विरागी पुण्य सरिते, मोक्षदायिनी माते स्वीकारी पूजेसी. अवनी तत्व सोज्वळ वाहतसे तुझसी, लावण्या सुख अंतरी वाहिली सुमने तुवा.
बकुल चंपक कमलिनी पोषिले तव जीवनी अचल विजनी काननी.
दर्शक हो, goda आरतीचा हा सगळा रम्य सोहळा पाहून मला खरोखर एखाद्या मुक्त रंगमंचाचा आविष्कार आपण पाहत असल्याची जाणीव झाली. कारण अतिशय सुंदर नियोजन आणि एखादा इव्हेंट कशा पद्धतीने यशस्वी करायचा हे जर पाहायचं असेल तर नाशिकच्या गोदावरी नदीवरचा हा goda आरतीचा सोहळा अवश्य बघायला हवा. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने ते त्या ठिकाणी सगळं केलं जातं. उपस्थित भाविक भक्त त्याचा आनंद घेतात. फक्त एकच मला जाणवलेला आणि पडलेला प्रश्न असा आहे की या ठिकाणी जे आरती बुक केली जाते भाविकांकडून 1100 रुपये घेऊन ऑनलाईन पद्धतीने ती आरती बुक केली जाते किंवा प्रत्यक्ष तिथे रजिस्ट्रेशन करता येतं. फक्त एकच आहे की आता ते तुम्ही बघताय हातात दिवे घेऊन बसलेले खाली, ते ह्या आरतीचे यजमान म्हणतात त्यांना, ज्यांनी पैसे भरलेले आहेत, पण त्यांच्या हस्ते आरती केली जात नाही. फक्त जल शिंपडणे वगैरे किंवा सुरुवातीचे जे एक दोन विधी आहेत तेवढं केलं जातं आणि मग नंतर त्यांना तिथल्या पायऱ्यांवर बसवलं जातं आणि आरती संपते. तर हे कुठंतरी जरासं जुळत नाही. त्यामुळं आरती केली हे खूप छान गोष्ट आहे. goda आरती होते ही पण अतिशय सुंदर आणि भाविकांना आवडणारी बाब आहे. फक्त ज्या भाविकांनी आरतीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्याच हस्ते गोदेची आरती व्हावी असं मी एक goda भक्त म्हणा किंवा श्रीराम भक्त असल्याने मला एवढी अपेक्षा आहे. तेव्हा या सगळ्या बाबींमध्ये, या सगळ्या पूर्ण गोष्टीमध्ये फक्त खटकलेली गोष्ट एवढीच आहे की तुम्हाला आरती स्वतःला करायला मिळत नाही, तुम्हाला तिथे जवळ बसवलं जातं फक्त. तर एवढं जर टाळता आलं आयोजकांना तर ते खूप सुंदर होईल अशी अपेक्षा आहे. नगरी नगरीचा हा भाग पाहणाऱ्या सर्व दर्शकांना विनंती आहे की तुम्ही नगरी नगरीचे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा भाग जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही goda आरतीचा लाभ घेता येईल. धन्यवाद. Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.